सर्वांना नमस्कार. आज आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. त्यानिमित्त मी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस भारताच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षरी दिवस आहे. या दिवशी आपण स्वतःचे संविधान स्वीकारले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्म धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून जगाच्या पटलावर उभा राहिला. हे संविधान केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नसून ते समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांचे प्रतीक आहे. शिक्षण हीच ती शक्ती आहे जी समाजात परिवर्तन घडवू शकते. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे केवळ पदव्या देणारे केंद्र नसून जबाबदार नागरिक, संशोधक, उद्योजक आणि नेतृत्व घडवणारे एक सशक्त व्यासपीठ आहे. गेल्या काही वर्षात आपल्या विद्यापीठाने शैक्षणिक गुणवत्ता, संशोधन, नवोपक्रम आणि पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात लक्षणीय प्रगती केलेली आहे. विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा, संशोधन उपक्रम, स्टार्टअप्स आणि राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय संधींमध्ये मिळवलेले यश हे आपल्या सामूहिक प्रयत्नांचे फळ आहे असं मी समजतो. आजचा काळ हा केवळ ज्ञानाचा नाही, तर कौशल्य, नवकल्पना आणि नैतिक मूल्यांचा आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बहुविध संधी, प्रत्यक्ष अनुभव आणि रोजगाराभिमुख शिक्षण देण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता, डेटा सायन्स, बायोटेक्नॉलॉजी आणि उद्योजकता या क्षेत्रात भारत जागतिक नेतृत्वाकडे आज वाटचाल करत आहे. या प्रवासात आपल्या विद्यापीठातील तरुणाईने पुढाकार घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे.